अमोल काळे यांच्या आकस्मिक निधनानंतर मुंबई क्रिकेट असोसिएशनच्या अध्यक्षपदाची निवडणूक होतीये. या निवडणुकीमध्ये शरद पवार सक्रिय झालेत. MCA परिषद आणि पवार असं हे समीकरण आहे. पाहुयात. अजिंक्य नाईक हे अध्यक्षपदाचे उमेदवार आहेत. अजिंक्य हा बविआचे आमदार हितेंद्र ठाकूर यांचा पुतण्या आहे. हितेंद्र ठाकूर यांच्या नात्यातला उमेदवार पवारांसाठी जवळचा आहे. विधान परिषद निवडणुकीमध्ये हितेंद्र ठाकूर यांची मतं गरजेची आहेत. बविआच्या 3 आमदारांची मतं हितेंद्र ठाकूर यांच्याकडे आहेत. अजिंक्य समोर विहंग सरनाईकची उमेदवारी आहे. विहंग हा शिंदे समर्थक शिवसेना आमदार प्रताप सरनाईक यांचा मुलगा आहे. हितेंद्र आणि विहंग समोर नाना पटोले यांचं देखील आव्हान आहे. नाना पटोले आणि शरद पवार यांच्यामधील वैर हे फार जुनं आहे. पटोलेंपेक्षा अजिंक्य नाईकचाच विजय पवारांसाठी महत्त्वाचा आहे. हितेंद्र ठाकूरांच्या मतावर पवार पुरस्कृत शेकाप आमदार जयंत पाटील यांची भिस्त आहे. जयंत पाटील यांचा पराभव टाळण्यासाठी पवार अजिंक्यच्या पाठीशी असल्याचं सूत्रांची माहिती आहे. पटोलेंनी तासाभरातच MCAच्या रिंगणातून माघार घेतली. पटोले समर्थक भूषण पाटील आता मैदानात उतरले.